हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पा चरणी प्रार्थना. आज आपण कच्च्या केळीपासून वेफर्स कसे बनवतात ते बघूया. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा डझन कच्ची केळी घेतलेली आहे. आता आपण चाकूनी वरची साल काढून घेऊ. केळी कच्ची असल्यामुळे वरची साल लवकर निघत नाही. केळीचं साल काढून झालेलं आहे. एकाच वेळेस सगळ्या केळीचे साल काढून नाही घ्यायचं. केळी काळी पडतात, त्यामुळे एक एकच केळीचे साल काढून अशा प्रकारे मी किसणी घेतलेली आहे. त्याने असे लांब लांब वेफर्स पाडून घ्यायचे केळीचे. तुम्ही गोल पण करू शकता. असे एकदम पातळ करून घ्यायचे. आणि तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही चाकूनी असे पातळ काप करून घेतलं तरी चालेल, त्याचे पण छान होतात. मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने वेप केळीचे वेफर्स बनवू शकता. असे पातळ करून घेतलेले आहे. एका केळीचे एवढे वेफर्स तयार झालेले आहे. साईडला तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. खूप छान आणि क्रिस्पी पण झालेले होते वेफर्स. तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी थोडंसं केळीचा तुकडा टाकून घेतलेला होता. आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता एक एक असे वेफर्स सोडून घेऊया. एक एक टाकायचे, असंच एकदम टाकलं की चिपकतात ते एकमेकांना. तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. असे चांगले दोन्हीकडून क्रिस्पी होस तर तळून घ्यायचे. बाहेर मिळतात त्याचप्रमाणे आपले केळीचे वेफर्स तयार झालेले होते. बाहेर तेल वगैरे कोणतं वापरतात ते आपल्याला माहीत नाही राहत, तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी केळीचे वेफर्स बनवू शकता. त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. उपवासासाठी बनवत असल्यामुळं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला असंच खायचं असेल तर तुम्ही त्याच्यात थोडीशी हळद पण टाकू शकता. मीठ आणि हळदीचं पाणी पण टाकू शकता याच्यात. आता आपले वेफर्स तळून झालेले आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. श्रावण महिन्यात खूप उपवास वगैरे येतात, त्यामुळं तुम्ही घरच्या घरी कच्च्या केळीचे वेफर्स बनवू शकता. दुसरी पण बॅच तळून घेऊया. असे एक एक केळीचे साल काढून तळून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपले वेफर्स तयार झालेले होते कुरकुरीत मस्त. याच्यात तुम्ही तिखट मीठ टाकू शकता, तुम्हाला चटपटा खावा वाटलं तर. असे वेफर्स बनवून तुम्ही हवाबंद डब्यात ठेवू शकता. एवढे आपले सहा केळीत वेफर्स तयार झालेले होते. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना खायची इच्छा झाली केळीचे वेफर्स तर तुम्ही काढून खाऊ शकता. खूप छान कुरकुरीत वेफर्स झालेले आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा.